नमस्कार मैत्रिणींनो, आज मी घेऊन येत आहे योगा फॉर Fibroids. तुमच्यातल्या खूप जणींनी रिक्वेस्ट केली की मॅम प्लीज Fibroidsसाठी व्हिडिओ बनवा. सो आजचा स्पेशल फ्लो आहे खास तुमच्यासाठी. जनरली फायब्रॉइड जे आहे ते वयाच्या तीस ते पंचेचाळीस या एज ग्रुपमध्ये काही जणींना डिटेक्ट होतो. Fibroids म्हणजे काही टिश्यूजची वाढ होते, मसल्सच्या फॉर्मॅटमध्ये ही वाढ होते आणि ती नॉन कॅन्सरिजनिस आहे, म्हणजे त्याचा काही तसा धोका नाही आहे, पण त्यामुळे आपले Periods खूप जास्त पेनफुल होतात, आपली बॅक स्टीफ होते, आपली कंबरदुखीचा त्रास आपल्याला होतो आणि त्याचमुळे आपल्याला खूप जास्त इरिटेशन होतं. आणि ही वाढ जर खूप जास्तच प्रमाणात झाली तर आपल्याला गर्भधारणेला सुद्धा इश्यू येऊ शकतो. सो हे सगळे इश्यूज रिझॉल्व्ह करण्यासाठी, ह्यावर काम करण्यासाठी आजचा स्पेशल फ्लो आहे. खूप जेंटल असणार आहे, पण तुमचा ॲक्टिव्ह Periods फ्लोमध्ये शक्यतो तुम्ही अवॉइड करा किंवा यथाशक्ती तुम्हाला जेवढं जमेल तेवढं करा. यामुळे तुमचा पिरियडचा फ्लो रेग्युलर होईल, तुमची युट्रसची हेल्थ प्रॉपर होईल, तुमची रिप्रोडक्टिव्ह हेल्थ प्रॉपर होईल आणि तुमचे फायब्रॉइड जे आहेत ते हळूहळू डिझॉल्व्ह व्हायला मदत होईल. पण फायब्रॉइड जर खूप जास्त प्रमाणात असतील, त्याची साईज खूप जास्त असेल तर आपल्याला काही मेडिकेशनसुद्धा त्यासाठी घ्यावे लागतील. तर चला तर मग आजचा स्पेशल फ्लोला सुरुवात करूया. मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला तुमचा आत्ता पिरियड सुरू असेल, ॲक्टिव्ह पिरियड्स फ्लो असेल तर त्या काळात थोडा Fibroids जर असेल तर खूप जास्त पेनफुल Periods जातात किंवा प्रोलॉंग Periods असतात, तेव्हा तुम्हाला जेवढं जमेल तेवढीच प्रॅक्टिस करा. ओके, सो या फ्लोमध्ये आपण सुरुवात जी करणार आहोत ते तीन ओंकार, गायत्री मंत्र आणि अफर्मेशननी करणार आहोत. त्यामुळे तुमचं मन शांत व्हायला मदत होईल. सो बॅक स्ट्रेट ठेवायचे, डोळे बंद, दोन्ही हात ध्यान मुद्रामध्ये, हनुवटी हलकीशी वरती, लक्ष दोन डोळ्यांच्या मध्ये. दीर्घ श्वास घ्यायचे आणि श्वास सोडताना ओंकार. ओ ओ ओ ॐ भूर्भुवः स्वः तस्य पितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
Enjoy the peaceful state of your mind. आता आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला काही इन्स्ट्रक्शन देणार आहोत. त्यासाठी आपल्या आज्ञा चक्रावर म्हणजे दोन डोळ्यांच्या मध्ये आपल्या उजव्या हाताची तीन बोटं ठेवायच्यात आणि आपल्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्यात. मी आनंदी आहे. माझं हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स आहे. माझी रिप्रोडक्टिव्ह हेल्थ फर्टिलिटीसाठी, कन्सेप्शनसाठी हेल्दी आहे. मी योग्य वेळी योग्य दिवशी नॉर्मल नॅचरल वेनी कन्सीव्ह करत आहे. मी आजूबाजूच्या सर्व परिस्थितीचा स्वीकार करते. उजवा हात रिलीज करायचे. दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर घेऊन जायचे आणि हळूहळू आपला वेळ घेत डोळे ओपन करायचे. चला तर मग फायब्रॉइड स्पेशल योगा फ्लोला स्टार्ट करूया. हा योगा फ्लो जेंटल आहे, पण यामुळे तुमची रिप्रोडक्टिव्ह हेल्थ इम्प्रूव्ह होऊन तिकडचं ब्लड सर्क्युलेशन, तिकडचं एअर सर्क्युलेशन इम्प्रूव्ह व्हायला मदत होईल. सो यथाशक्ती तुम्हाला जेवढं जमेल त्याप्रमाणे करा. फर्स्ट आपण श्वसन मार्ग शुद्धी करूया. सो राईट हँडनी राईट नोस्ट्रल बंद करायचं आहे आणि just five times exhale out करायचं आहे, फक्त स्ट्रोक्स द्यायचे. स्टार्ट. तोच क्लीन करायचं आहे. लेफ्ट हँडनी लेफ्ट नोस्ट्रल बंद करायचं आहे, राईट साईडने स्ट्रोक्स द्यायचे आहेत. दोन्ही नाकपुडे ओपन ठेवायच्यात. परफेक्ट. यामुळे आपलं नोस्ट्रल क्लीन होतं आणि पुढे आसन करताना कुठेही ब्रीथ सफर होत नाही. त्यानंतर बटरफ्लाय पोझिशन. बॅक स्ट्रेट ठेवायचं, राऊंडेड बॅक अवॉइड करायचं. हळूहळू श्वास घेत आपले गुडघे वरती उचलायचे, श्वास सोडत खालती न्यायचे. डोळे बंद, श्वासासोबत मुवमेंट करण्याचा प्रयत्न करा. Inhale up, exhale down.
परफेक्ट. हळूहळू आपली सायकल कंप्लीट करायची, डोळे ओपन करायचे. आता आपल्याला सुप्त भद्रासन करायचं आहे. त्यासाठी आपल्या हिल्स आणि पेरिनियममध्ये कम्फर्टेबल डिस्टन्स ठेवायचं आहे. दोन्ही ग गुडघे कम्फर्टेबली रिलॅक्स ठेवायचे. बॅक स्ट्रेट करायचे, हनुवटी रेस करायचे आणि हळूहळू फॉरवर्ड बेंड करायचं आहे. तुम्हाला जेवढं इझिली शक्य होईल तेवढं. डोळे बंद. मी मान ॲक्टिव्ह ठेवले, रिलॅक्स ठेवायचे नाही आहे ह्या पर्टिक्युलर फ्लोमध्ये. सो आपल्या ग्रॉइन एरियाला एक प्रॉपर स्ट्रेच होतो आहे, आपल्या युट्रसच्या इकडे, आपल्या ओटीपोटाच्या इथे ताण येतोय, तो फील करायचा आहे. डोळे बंद. प्राणधारणा प्रथमचा अभ्यास करायचा आहे. जो श्वास येतोय जातोय त्याला मोजायचं आहे. एक चार ते पाच श्वास प्रश्वास आसन होल्ड करणार आहोत आपण. चेहऱ्यावर छान स्माईल. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली बॅक स्ट्रेट करायचे. दोन्ही हात आपल्या गुडघ्यांच्या खाली, आपले गुडघे जवळ घ्यायचे. क्रॉसलेग पोझिशनमध्ये बसायचे. आता आपण साईडवर्ड स्ट्रेच करणार आहोत. आपण डायरेक्ट पोटावर प्रेशर येईल असं शक्यतो आसन नाही करत, कारण इन केस तुम्ही कन्सीव्ह केलं असेल तर आपल्या बाळाला काही त्रास नको व्हायला. सो आपला राईट हँड राईट साईडला, राईट एल्बो जमिनीवर, लेफ्ट हँड आपल्या डोक्याच्या वरून घ्यायचं आहे. मान राईट साईडला रिलॅक्स, डोळे बंद, मेंटेन. आपल्या लेफ्ट साईडला जो डीपर स्ट्रेच येतोय तो फील करायचा आहे. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली वरचा हात कंट्रोल मॅनरमध्ये रिलीज करायचे. लेफ्ट हँड लेफ्ट साईडला, राईट हँड आपल्या डोक्याच्या वरून घ्यायचं आहे. चेस्ट छान एक्सपांड करायचे. डोळे बंद, मेंटेन. यामुळे तुमची लंग्स कॅपॅसिटी वाढते. आपल्या युट्रसला, आपल्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्सला प्रॉपर प्राणशक्ती मिळते. त्या प्राणिक एनर्जीने आपली रिप्रोडक्टिव्ह हेल्थ इम्प्रूव्ह होत आहे. हळूहळू डोळे ओपन करायचे. स्लोली वरचा हात आरामात रिलीज करायचा आहे.
हा फ्लो आहे त्यामुळे आपण इन बिटवीन जास्त रिलॅक्सेशन करत नाही आहोत. सो आता आपल्याला चक्की चालन क्रिया करायची. दोन्ही पाय कम्फर्टेबली स्प्रेड करायचे. काही जण आमच्या रेग्युलर क्लासमध्ये मी बघते की खूप जास्त पाय स्प्रेड करतात आणि मग पाय गुडघ्यात फोल्ड होतात. सो तसं न करता जस्ट कम्फर्टेबली स्प्रेड करायचे. दोन्ही हात इंटरलॉक करायचे आणि हळूहळू आपल्या लोअर बॅकमधून आपल्याला रोटेट करायचं आहे. ठीक, एक थ्री टाइम्स क्लॉकवाईज आणि थ्री टाइम्स अँटी क्लॉकवाईज. थोडं पाठी पण जायचं आहे जेणेकरून तुमच्या युट्रसच्या इकडचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होईल. थ्री टाइम्स क्लॉकवाईज झालं आहे. आता घड्याळाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज. छान स्ट्रेच येतोय, आपले कोर मसल्स छान एंगेज होते. हे तुम्ही आता करताय सगळं, त्यामुळे तुमच्या कन्सेप्शनची जर्नीसुद्धा खूप इझी होणार आहे. परत दोन्ही पाय जवळ घ्यायच्यात. आपल्याला आता कॅट पोझिशनला जायचं आहे. सो क्रॉस लेग पोझिशनमध्ये जात कॅट पोझिशनला जातोय आपण. दोन्ही गुडघ्यांमध्ये डिस्टन्स ठेवायचे, पायाची बोटं रिलॅक्स आहेत. दोन्ही हात जमिनीला परपॅन्डिक्युलर, दोन्ही पाय परपॅन्डिक्युलर. हळूहळू मान वरती घ्यायचे, लोअर बॅक खालती, डोळे बंद, मेंटेन. आता या पोझिशनला सुद्धा आपण ॲबडॉमिनल स्ट्रोक्स देणार आहोत. जसं श्वसन मार्ग शुद्धीला दिले, फक्त आपल्याला एक्सेल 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 करायचं आहे. यामुळे ॲबडॉमिनल ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होईल. स्टार्ट करूया. परफेक्ट. डोळे ओपन करायचे. वन वन पाम डिस्टन्स हात पाठी घेऊन जायच्यात. हनुवटी कंठात लॉक करायचे. आता अप्पर बॉडी अप रेज करायचे. फक्त तुम्हाला सर्वायकल स्पॉन्डिलिसिसचा त्रास असेल तर मार्जरासन बी अवॉइड करा. तुम्ही मगाशी जी केली मार्जरासन एच कंटिन्यू करा. स्ट्रोक्स द्यायच्यात. स्लोली दोन्ही हात पुढे घेऊन जायच्यात. आता काही प्रॅक्टिसेस आपल्याला झोपून करायच्यात. त्यासाठी एका साईडला टर्न होऊन आपल्या पाठीवर झोपायचं.
फर्स्ट आपल्याला पेल्विक टिल्ट करायचे पाठीवर झोपून, म्हणजेच डीप ब्रीथिंग डीप ब्रीथ आउटचा अभ्यास करायचा आहे. आपली लोअर बॅक जी आहे ती हलकीशी जमिनीपासून वरती लिफ्टेड असते. आता मी छान गवतावर करते, सो मॅट सपोर्ट करते ते गॅप फील करायला. पण जेव्हा तुम्ही नॉर्मल फ्लोअरवर कराल तेव्हा तुम्हाला जाणवेल की आपलं स्पाईन हलकासा उचललेला असतो वरती. सो त्या स्पाईनला आपल्याला जमिनीवर प्रेस करायचं आहे, रिलीज करायचं आहे, प्रेस करायचं आहे, रिलीज करायचं आहे. त्याला म्हणतात पेल्विक टिल्ट, जेणेकरून पेल्विकचं आरोग्य आपलं जे आहे ते उत्तम व्हायला मदत होईल. सो दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड, दोन्ही हात बॉडीच्या साईडला. वाटल्यास तुम्ही एक हात सुरुवातीला पोटावर ठेवू शकता. सो हळूहळू श्वास घ्यायचा आहे. श्वास घेतल्यावर आपलं पोट छान एक्सपांड होतं, लोअर बॅक उचलली जाते. हळूहळू श्वास सोडायचे. श्वास सोडताना आपली लोअर बॅक जमिनीवर टच होते. ओके, तुम्हाला मुवमेंट दिसावे म्हणून मी हात वरती ठेवते. सो तुम्हाला कॉन्शियसली लोअर बॅकला एक्सेल आउट करताना जमिनीवर प्रेस करायचं आहे. त्यामुळे आपलं ह्या भागातलं म्हणजे पेल्विक एरियातलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते व्यवस्थित होतं आणि फायब्रॉइड जे आहे ते नॅचरली डिझॉल्व व्हायला हळूहळू मदत होते. जर खूप जास्त फायब्रॉइडची लेंथ असेल तर आपल्याला मेडिकल ट्रीटमेंट पण घ्यावे लागतात. पण जर सुरुवातीलाच तुम्हाला डिटेक्ट झालेलं आहे, तुम्ही तुमच्या बॉडीबद्दल अवेअर आहात, तर तुम्हाला हे लगेच जाणवेल आणि मग तेव्हा तुम्ही जेवढ्या लवकर या प्रॅक्टिसेस स्टार्ट कराल, जेवढे कन्सिस्टन्सी ठेवाल प्रॅक्टिसेसमध्ये, तेवढे तुम्हाला छान रिझल्ट्स मिळतील. Perfect. Slowly pelvic tilt complete करायचं आहे. आता आपले गुडघे आपल्या छातीच्या जवळ घ्यायच्यात, दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवर. श्वास घेत आपले गुडघे लांब घेऊन जायच्यात, श्वास सोडत जवळ घ्यायच्यात. इनहेल, लांब घ्यायच्यात, एक्सेल जवळ करायच्यात. परफेक्ट. दोन्ही पावलं जमिनीवर ठेवायच्यात, दोन्ही गुडघे स्प्रेड करायच्यात. Butterfly position, दोन्ही हात आपल्या ओटीपोटावर. डीप ब्रिदिंगचा अभ्यास करायचे. हळूहळू दीर्घ श्वास घ्यायचे, दीर्घ श्वास सोडायचे.
स्लोली आपली सायकल कंप्लीट करायची. दोन्ही हात आपल्या गुडघ्याच्या खालती, स्लोली दोन्ही गुडघे जवळ घ्यायचे आहेत. One by one leg release करायचे अँड रिलॅक्स. सेतुबंधासन करायचे आपल्याला. त्यासाठी दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करायचे, दोन्ही हात बॉडीच्या साईडला. जर तुम्हाला स्लिप डिस्क असेल, लंबर स्पॉन्डलिसिस असेल किंवा सध्या पिरियड सुरू असतील तर सेतुबंधासन अवॉइड करा. तुम्ही अजून दोन मिनटं रिलॅक्स करू शकता. सो हळूहळू आपले बटक्स जे आहेत ते रेज करायचे, वजन शोल्डरवर शिफ्ट करायचं आहे. डोळे बंद, मेंटेन. यामुळे अपान वायूचं जे सिक्रीशन आहे ते रिव्हर्स वेनी होतं. त्यामुळे आपल्याला पिरियड्समध्ये नाही करायचे, कारण पिरियड्समध्ये अपान वायू आपल्याला मदत करतो आपला ब्लड फ्लो व्यवस्थित राहण्यासाठी. पण इतर वेळेला जर तुम्ही केलं तर यामुळे रिव्हर्स ब्लड फ्लो आपल्या टुवर्ड्स the heart व्यवस्थित होतं, आपले रिप्रोडक्टिव्ह हेल्थ इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. हळूहळू आपले बटक्स जमिनीच्या जवळ न्यायच्यात, one by one leg release करायचे अँड रिलॅक्स. आपल्याला आता डाव्या कुशीवर झोपायचे काही क्षण. आपण डाव्या कुशीवर झोपून रिलॅक्स करूया. स्लोली आपल्या जागेवर बसायचंय. सो आपण आता प्राणायामचा अभ्यास करणार आहोत. त्यासाठी पद्मासन, अर्ध पद्मासनमध्ये बसायचे आपल्याला. तुम्हाला नसेल कम्फर्टेबल तर मांडी घालून बसू शकता, पण नुसतं पद्मासन पण आपली रिप्रोडक्टिव्ह हेल्थसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्या जे टाचा आहेत त्याचं डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्या ओटीपोटावर होतं. त्यामुळे इकडचं ब्लड सर्क्युलेशन उत्तम व्हायला मदत होते. सो आपण अनुलोम विलोम प्राणायाम करणार आहोत. राईट नोस्ट्रल बंद करायचे, डाव्या साईडने आपल्याला हळूहळू श्वास घ्यायचे, डावे नाकपुडी बंद करायचे, उजव्या साईडने श्वास सोडायचे, परत उजव्या साईडने श्वास घ्यायचे आणि डाव्या साईडने श्वास सोडायचे. जर तुम्हाला आत्ता सर्दी खोकला असेल, तुमचा नो नोज ब्लॉक्ड असेल तर सध्या प्राणायाम तुम्ही अवॉइड करा. फक्त डीप ब्रिदिंग, डीप ब्रीथ आउटचा अभ्यास तुम्ही करू शकता. अलॉंग विथ that जर तुमचा नाकाचा हाड वाढला असेल, तुम्हाला सेप्टम डेव्हिएशन असेल, श्वास घेताना खूप जास्त त्रास होत असेल तर अशा वेळीसुद्धा डीप ब्रिदिंग तुम्ही अवॉइड करू शकता. हे सध्या मी तीनच सायकल करते, पण तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक पाच ते दहा मिनटं अनुलोम विलोम प्राणायाम करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपलं हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स होतं, आपण आतून शांत होतो, आपली सहनशीलता वाढते, कारण एंडो Fibroidsमध्ये खूप जास्त पेनिंग होत असतं, त्यामुळे ती सहनशक्ती आतून वाढणं गरजेचं आहे आणि त्यासाठी प्राणायाम is the best solution. So उजवे नाकपुडी बंद करायचं, हळूहळू डाव्या साईडने श्वास घ्यायचा, दोन्ही नाकपुड्या बंद. जेवढा श्वास घेतलाय त्याच्या दुप्पट श्वास सोडायचा प्रयत्न करायचा आहे. परत हळूहळू श्वास घ्यायचा आहे उजव्या साईडनी, दोन्ही नाकपुड्या बंद, डाव्या साईडनी हळूहळू श्वास सोडायचा आहे. दोन सायकल अजून तुम्ही स्वतःहून करा. वन एस टू टूचा रेशो मेंटेन करायचा आहे. जेवढा श्वास घेऊ त्याच्या दुप्पट श्वास सोडा. हळूहळू डाव्या साईडनी श्वास सोडत आपली सायकल कंप्लीट करायचे. हळूहळू डोळे ओपन करायचे. सो हे अनुलोम विलोम प्राणायाम झाला. हे तुम्ही जग शक्य झालं तर अजून पाच मिनटं करा. यासोबतच आम्ही P C O D special three pranayams असे एक सेपरेट व्हिडिओ बनवले, त्याची पण लिंक तुम्हाला आय बटनमध्ये मिळेल. सो त्यावर क्लिक करून तुम्ही ते प्राणायामसुद्धा यात ॲड ऑन करू शकता, कारण त्यामुळे पण आपला हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स होईल आणि फायब्रॉइड लवकर हील व्हायला मदत होऊ शकतो. ह्यासोबतच मंत्रचिकित्सा पण खूप इफेक्टिव्ह आहे. सो आपण तीन वेळा गणपती बाप्पाचं नामस्मरण करणार आहोत. त्यावेळेला आपण इंटेन्शन सेट करतोय की गणपती बाप्पा हे विघ्न हरता, आमच्या जर्नीमधले जे काही विघ्न असतील ते तू दूर कर. सो मी सध्या तीन वेळा करते, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एकशे आठ वेळा हे चॅन्टिंग करा. हे चॅन्ट करत असताना गण ह्या शब्दावर, या अक्षरावर जास्त फोकस करा, जास्त भार द्या, जास्त ताण द्या त्यावर, जेणेकरून आपल्या जे पिनियल ग्लँड्स आहेत ते ॲक्टिवेट व्हायला मदत होईल. सो ध्यान मुद्रामध्ये दोन्ही हात, बॅक स्ट्रेट, डोळे बंद. प्रत्येक श्वासासोबत एक मंत्र, it's a mantra pranayama. Inhale, Om गण गणपतये नमः.
ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. One last Omkar. Inhale. Om. आपल्या आयुष्यात सर्व काही छान सुरू आहे यासाठी ईश्वराचे आभार मानायचे आहेत आणि हळूहळू आपला वेग घेत डोळे ओपन करायचे. Thank you. हे प्रॅक्टिस रेग्युलर बेसिसवर करा. लक्षात ठेवा, योगमध्ये कन्सिस्टन्सी is the key. तुम्ही जेवढा रेग्युलर फॉलो कराल तेवढं बेस्ट आहे. तुमची ही कन्सिस्टन्सी छान राहावी यासाठी आम्ही सुद्धा तुमची मदत करू शकतो. खालती डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही WhatsApp करा, म्हणजे तुम्हाला माझ्यासोबत live free demo class attend करता येईल. जर तुम्हाला तो आवडला, आपल्या व्हायब्रेशन्स मॅच झाल्या तर तुम्ही रेग्युलर बेसिसवर माझ्यासोबत लाईव्ह प्रॅक्टिस करू शकता. त्यासाठी आत्ता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरला WhatsApp करा. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, ही तुम डाउनलोड करून ठेवा, ही शेअर करा तुमच्या मैत्रिणींसोबत, जेणेकरून त्यांनासुद्धा हे प्रॅक्टिस, हा फ्लो नेहमी करता येईल. आणि आपल्या Yoga With Sayali या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रेग्युलर बेसिसवर जे आम्ही व्हिडिओज बनवतो त्याचं नोटिफिकेशन येईल आणि फ्रेश कंटेंट सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.